महाराष्ट्र ते अयोध्या अशी अत्यंत मनोवेधक व तितकीच रोमहर्षक कथा घेऊन येत्या 24 जानेवारी 2025 रोजी चित्रपटगृहात अवतरणाऱ्या RK Yogini films production private limited निर्मित मिशन अयोध्या या चित्रपटांबद्दल अधिक माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी चित्रपट निर्माते कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता कृष्णा शिंदे, लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे, अभिनेते डॉक्टर अभय कामत, तेजस्वी पाटील, निलेश देशपांडे, सतीश पळेकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी समीर रमेश सुर्वे, लेखक दिग्दर्शक मिशन अयोध्या या चित्रपटाचा. येत्या 24 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रभर मिशन अयोध्या हा चित्रपट रिलीज होत आहे. RK Yogini film productions private limited ही निर्मिती संस्था आहे आणि निर्माते कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता कृष्णा शिंदे हे निर्माते आहेत. राम मंदिराला येत्या 23 तारखेला 1 वर्ष पूर्ण होईल, याचं औचित्य साधून आम्ही हा चित्रपट निर्माण केला आहे आणि या चित्रपटामध्ये आपल्याला बऱ्याचशा अशा घडामोडी पाहायला मिळणार आहे. मुळात हा चित्रपट इतिहासाबद्दल किंवा भूतकाळातील गोष्टींबद्दल काही बोलत नाही. हा चित्रपट भविष्याबद्दल बोलणारा आहे, भविष्यातील गोष्टींना घेऊन पुढे येणारा आहे. त्यामुळे हा चित्रपट प्रत्यक्षासाठी फार महत्त्वाचा आहे. म्हणजे आता राम मंदिर झालं म्हणजे 500 वर्षाच्या संघर्षानंतर या देशामध्ये अयोध्येमध्ये रामाचं भव्य मंदिर निर्माण झालं. पण आता इथून पुढे काय, म्हणजे आपण त्याला राष्ट्रमंदिर म्हणतो, तर हे राष्ट्रमंदिर या देशात फार महत्त्वाचं आहे. ते इतर राम मंदिरासारखं असू नये, तर हे खास आहे आणि त्या पद्धतीनेच त्याचं पुढे एक पॉझिटिव्ह वेने त्याचं एक वेगळं महत्त्व वाढतं. तर हे राम मंदिर हे रामराज्याची सुरुवात होऊ शकते का, या विचाराने हा सिनेमा याची गोष्ट बांधली गेलेली आहे. अतिशय मनोरंजक सिनेमा आहे.
सर, दिग्दर्शन करताना कोणते प्रमुख आव्हाने आले आणि ते कशी पार पडले?
बघा, या चित्रपटाचं दिग्दर्शन करताना फार चॅलेंजिंग होतं, कारण मुळात कमी दिवसामध्ये हा चित्रपट भव्य पद्धतीने पडद्यावर साकारायचा होता, तर ते आव्हान होतं आम्हाला. शिवाय अयोध्येमध्ये जाऊन शूट करणं, जौनपूरमध्ये जाऊन शूट करणं, 20 मुलं म्हणजे पूर्ण 50 एक जणांचा क्रू घेऊन तिकडे जाऊन शूट करणं आणि विषम परिस्थितीमध्ये सगळं शूटिंग चाललं आमचं. त्यामुळे प्रत्येक सीन शूट करताना ते आम्हाला आव्हान वाटत होतं, पण श्रीरामाची कृपा होती, आमच्या डोक्यावर रामाचा हात होता, त्यामुळे हे शक्य झालं.
Thank you sir. Sir, इतिहास, धर्म किंवा सामाजिक पैलूंचा कसा समावेश आहे याच्यामध्ये?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कसं आहे, इतिहास विसरून पण चालत नाही आणि इतिहासाला इग्नोर करून पण आपण भविष्याकडे वाटचाल करू शकत नाही ना. कारण जेव्हा आपण भविष्याकडे वाटचाल करायची असते त्यावेळेला आपल्या मागून आपला इतिहास येतच असतो. तर पुढच्या पिढ्यांना इतिहास माहीत असायला पाहिजे. कल्पना किंवा पौराणिक गोष्टी याच्या पलीकडे जाऊन आपल्याला आपल्या महानायकांचा इतिहास सांगता आला पाहिजे, तरच पुढच्या पिढ्या हे नायक स्वीकारतील. आणि तोच आमचा प्रयत्न आहे की प्रभू श्रीराम हे फक्त देव नाहीत, तर ते या मातीचा, या देशाचा इतिहास आहेत आणि त्यांची कथा जी आहे, त्यांचं गाथा आहे, त्यांचं चरित्र जे आहे ते इतिहासाच्या माध्यमातून नव्या पुढे पिढीपर्यंत यावं, तरच ते पुढे रामाचं चरित्र आणि सुरुवात स्वीकारतील. हीच दिशा असेल रामराज्याची.
येत्या 24 जानेवारी 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिशन अयोध्या हा चित्रपट रिलीज होतोय. या चित्रपटात मी एका इतिहासाच्या शिक्षिकाची भूमिका केली आहे, ज्याचं हे मिशन आहे. त्याचं असं म्हणणं असतं की जर का एका सैनिकाचं मिशन असू शकतं, एका अतिरेक्याचं मिशन असू शकतं, तर एक शिक्षक मिशन का नाही करू शकत? आणि याच विचाराने प्रेरित होऊन तो एक मिशन अरेंज करतो, ज्याला स्टडी टूर म्हटलंय आम्ही याच्यामध्ये. तो स्टडी टूर घेऊन जातो अयोध्येला त्याच्या काही सिलेक्टेड 20 मुलांना, आणि तिथं गेल्यानंतर त्याला काही प्रसंगांना सामोरं जावं लागतं जे त्यांनी आधी विचारही केलेला नसतो. आणि या सगळ्यातून तो सुखरूपपणे सगळ्यांना बाहेर काढतो का, कसं काढतो, ह्या सगळ्याची गोष्ट म्हणजे मिशन अयोध्या आहे. तयारीविषयी म्हणाल ना तर एक गंमत मी सगळ्यांनाच सांगतो की आपले जे महानायक आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, श्री रामचंद्र असतील, यांच्याविषयी तयारी आपल्याला लहानपणापासूनच झालेली असते, कारण आपण ह्यांच्याच गोष्टी ऐकत मोठे होतो आणि यांच्याबद्दल आपल्याला बरीच माहिती असते. कॅरेक्टरबद्दल येस, डायरेक्टरने काही रेफरन्सेस दिले होते आणि आमचा डायरेक्टर समीर सुर्वे हा अत्यंत हुशार डायरेक्टर, त्याचा स्टडी होता, त्यांनी भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्यांना उलगडून सांगितली होती. त्याच्यामुळे भूमिकेबद्दल काही रेफरन्सेस वाचले, काही काही बघितले, पण ज्यांच्याबद्दल मी बोललोय किंवा ज्यांचे विचार मी या चित्रपटात कॅरी करतोय.
या चित्रपटामध्ये मी शिक्षकाची भूमिका करते. जे आमचे मेन कॅरेक्टर आहेत अजित देशमुख, त्यांनी ही सहल ऑर्गनाईज केलेली असते. तर यामध्ये 20 मुलं आहेत आणि ही जी शिक्षिका असते ती सर्व मुलांची लाडकी असते.
अशी एक शिक्षिका असते की मुलं त्याच्याशी खूप शेअर करतात, ती कोणाला ओरडत नाही किंवा त्यांच्या बाजूने नेहमी उभी असते. तर मी तशी कॅरेक्टर दाखवते. तर मी त्यांच्याबरोबर अयोध्या ह्या सहलीला जाते आणि तिथे गेल्यानंतर असं काही घडतं की आम्ही अडकतो आणि त्यातून आम्ही कसे बाहेर पडतो ह्या संघर्षाची ही गोष्ट आहे.
मी या चित्रपटात विचारे या शाळेतील कर्मचाऱ्याची भूमिका करतोय आणि मी पण देशमुख सर जी सहल काढतात त्यांच्याबरोबर अयोध्येला जातो. विचारेंचा असा भूतकाळ आहे की ते तरुणपणामध्ये कारसेवक होते आणि त्यांचा बाबरी येथे जी घटना घडली होती त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. पण ते आता त्याच्यानंतर ते 30 वर्ष त्यांचं स्वप्न होतं की तिकडे लवकरच एक मोठं राम मंदिर व्हावं, पण ते या शाळेतले कर्मचारी आहेत. पण तिथे गेल्यानंतर अशा काय घटना घडतात की तो विचारे स्वतः मरायलाही तयार होतात, दुसऱ्यांना मारायलाही तयार होतात, याची उत्कंठा प्रेक्षकांना जाणून घ्यायची असेल तर हा चित्रपट त्यांनी बघावा असं मला वाटतं.
माझं कॅरेक्टर काय आहे ते आता मी ओपन नाही करू शकणार किंवा ते सरप्राईज एलिमेंट आहे, ते तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतर कळेल. पण इतकं नक्की एवढं सांगू शकतो की आमचे देशपांडे सर जसं म्हणाले की काही प्रसंगांना सामोरं जावं लागतं त्यांना तिकडे अयोध्येत, तर ते प्रसंग म्हणजे तर ते कॅरेक्टर आहे माझं. आणि खूप मजा आली संपूर्ण फिल्मची प्रोसेस, शूटिंग आणि हे करताना.